गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत करंबळे कार्यगौरव समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित. लांजा तालुकामधील गव्हाणे गावचे सुपुत्र, मुंबई उच्च न्यायालयाचे कर्मचारी तसेच गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक श्री चंद्रकांत शिवराम करंबळे यांना जनादेश टीव्ही न्यूजच्या सोळाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने राम गणेश गडकरी रंगायतन, ठाणे येथे प्रमुख पाहुणे श्री मनोज शिवाजी सानप, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी यांच्या शुभ हस्ते कार्यगौरव समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर दाकृ सोमन, पंचांगकर्ता, खगोल अभ्यासक समाजरत्न डॉक्टर शेठ नानाजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला, कैलास पवार, ठाणे जिल्हा शल्य चिकित्सक, अभिनेता अनिकेत केळकर, संपादक मंगेश प्रभुळकर, कार्य संपादक अश्विनी भालेराव, ॲडव्होकेट सौ कदम, कुमार, डॉक्टर ढवल, निर्भय पत्रकार संघटना पदाधिकारी, सदस्य, सभासद उपस्थित होते. गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनच्या प्रयत्नाने रत्नागिरी जिल्हा दिव्यांग समन्वयक समितीला आर्थिक मदत नुकतीच करण्यात आली होती. याशिवाय गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक श्री चंद्रकांत शिवराम करंबळे आणि परिवार व पदाधिकारी, सदस्य, सभासद, हितचिंतक यांच्यातर्फे कोकणात दरवर्षी विविध उपक्रम राबवण्यात येतात. शिक्षण, समाजसेवा, ग्रामसेवा, तंटामुक्त, कृषी सेवा, शेती विकास, कामगार, उद्योग, साहित्य, कला, क्रीडा, ग्रंथपालन, पर्यावरण आदी क्षेत्रात गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.